नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली, परंतु काही शेतकऱ्यांना मिळाली नाही. याची मुख्य कारणे असू शकतात मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही त्यांचे कोणत्या तरी अडचणी असतील, त्यामुळे त्यांना येथे नुकसान भरपाई मिळाली नाही. तर मित्रांनो, आता नेमक्या कोणत्या अडचणी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती आपण जर नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहिती दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, नुकसान भरपाई मिळण्यासाठी आपल्याला काय काम करावे लागेल याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नुकसान भरपाई यंदा राज्यात पावसाचा खंड पडला, तसेच काही जिल्ह्यात अतिशय कमी प्रमाणात पाऊस झाला. शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झाले, तसेच जनावरांचा चारा पाण्याचा मोठ्या समस्येला सामोरे जावे लागले. तर राज्यात सरकारने परिस्थिती लक्षात घेऊन 40 तालुक्यातील गंभीर ते मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला आहे आणि 1200 पेक्षा अधिक महसूल मंडळामध्ये दुष्काळी परिस्थिती जाहीर केली आहे. तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदानाचे वाटप सुरू आहे. तुम्हाला अद्याप नुकसान भरपाई मदत जर मिळाली नसेल तर तात्काळ आपल्या तलाट्याकडे संपर्क करून आपले आधार कार्ड, बँक पासबुक घेऊन eKYC प्रक्रिया पूर्ण करा. eKYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 3-4 दिवसात तुम्हाला दुष्काळ अनुदान तुमच्या खात्यात जमा केले जाईल. तर मित्रांनो, जर आपल्याला दुष्काळ अनुदान पाहिजे असेल तर तलाट्याकडे जाऊन आपण eKYC करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, अशी छोटीशी माहिती, महत्त्वपूर्ण माहिती होती. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर बेल आयकन प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.